Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna.
नमस्कार मित्रांनो, आज आपण Govardhan Eco Village या ठिकाणी आहोत आणि या विलेजमध्ये येऊन आपल्याला संपूर्ण हा शंभर एकरचा जो परिसर आहे, या शंभर एकरच्या परिसरामध्ये साधारणतः पंचवीस एकरमध्ये जे डेव्हलप झालेलं आहे आणि श्रीकृष्णाच्या संदर्भात आपल्याला ज्या ज्या काही गोष्टी या ठिकाणी पाहता येतील त्या आज आपण या ठिकाणी पाहण्याचा एक आनंद घेणार आहोत. चला तर मग आपण जाऊया. जय श्रीकृष्ण. आपण प्रथमतः मदन मोहन टेम्पल या मंदिराला आता भेट देतोय, वर चाललेलो आहोत आणि आपण पाहू शकता या ठिकाणी आपल्याला हा टेम्पल जो आहे त्याची हाईट जर आपण पाहिली तर साधारणतः खूप उंच दिसतोय आणि आज जाऊन आपण दर्शन घेणार आहोत.
मुख्य प्रवेशद्वारातून आत प्रवेश केल्यानंतर गोवर्धन इको व्हिलेजचे प्रमुख आकर्षण म्हणजे येथील श्री श्री राधा मदन मोहन मंदिर होय. या मंदिराची साधारणतः उंची शंभर फूट इतकी आहे. Vrindavan मधील असणाऱ्या मंदिराची हुबेहूब प्रतिकृती मंदिराच्या स्वरूपात या इको व्हिलेजमध्ये आपल्याला पाहता येते. हे मंदिर भक्तांसाठी सकाळी लवकर उघडले जाऊन मंदिरात मंगल आरती केली जाते व तुम्हा आम्हाला मंदिरातील मूर्तीचे शृंगार दर्शन घेता येते. श्रीकृष्णाची प्रिय गवळण राधेचा जन्म वृषभ भानू आणि त्यांची पत्नी कीर्ती यांच्या कन्या म्हणून झाला होता. या इको व्हिलेजमध्ये आपल्याला येथे या स्वरूपात पाहता येते. मिनी वृंदावनाची परिक्रमा करत असाल तर या नकाशाचा नक्कीच आधार घ्या. येथे प्रवेशासाठी कोणत्याही प्रकारचे शुल्क घेतले जात नाही. तसेच संपूर्ण इको व्हिलेज फिरणे व त्याची संपूर्ण माहिती देण्यासाठी आपल्याला मोफत गाईड अर्थात मार्गदर्शक दिले जातात.
तो हरे कृष्णा, ये
श्रीकृष्ण जन्मस्थान हे आपल्याला समोर पाहायला मिळते.
तो आपको बाल स्वरूप में
इथे आपल्याला भूतेश्वर महादेव यांची पिंड पाहायला मिळते. भगवान श्रीकृष्णाच्या जीवनचरित्र संदर्भात परिक्रमा मार्गात अनेक प्रकारचे प्रसंग उभे केलेले असून ते पाहत पाहत भक्त पर्यटक या Vrindavan चा आनंद घेत पुढे जात असताना आपल्याला दिसत आहेत.
बाई घे दर्शन. आणि जसं देवाचं दर्शन झालं तसं यमुनेचं पाणी तेवढ्या जागेपुरतं ओसरलं, रस्ता तयार झाला आणि वसुदेव भगवान कृष्णाला घेऊन गोकुळात गेले. कळलं? मग आता कळलं? ही यमुना नदी पार यहाँ पे वसुदेव जी जो है वो कृष्ण को लेके नदी
यमुना घाटाच्या पात्रातील हे मासे आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत.
बनून आले आणि मग त्यांनी देवाबरोबर काय केली? रासक्रीडा केली. कळलं? आणि देवाच्या इतिहासामध्ये असं आहे की देवाने जेवढं प्रेम गवळणींवर केलं तेवढं स्वतःच्या आई वडिलांवर पण केलेलं नाही. तुम्ही एक अजून एक नाव ऐकलं असेल, जेन सांगे पिता वसुदेवासी, जेन सांगे माता देवकीसी, ते गुह्य कोणाशी सांगत? अर्जुनेसी. कारण देवाचा भक्त कोण होता? बोला, अर्जुन. भगवद्गीता कोणाला सांगितली? आईला नाही सांगितली, वडिलांना नाही सांगितली, राधेला नाही सांगितली, रुक्मिणीला, सख्या बायकोला नाही सांगितली, तर कोणाला सांगितली? अर्जुनाला सांगितली. कळलं? म्हणजे भगवान कृष्णाचं किती फार मोठं विशेष आहे. आणि आपण ज्या एरियात फिरतोय त्याला मिनी वृंदावन म्हणतात. म्हणजे मिनी वृंदावन म्हणजे काय? मिनी वृंदावन म्हणजे काय? आता ते ओरिजिनल वृंदावन तिकडे आहे ना, मग त्याचं जे छोटंसं रूप आहे बनवलेलं आहे, पण त्याच पद्धतीने बनवलंय. कोण होती प्रत्येक गवळण? कोण होती? तुम्हाला सांगितलं मगाशी, मागच्या जन्मातले ते ऋषीमुनी होते, त्यांना देवाबरोबर या क्रीडा करायच्या होत्या त्यांच्या भक्तीच्या आधारे. म्हणून देवाने काय केलं, प्रत्येक गवळणीसाठी स्वतःचं एक वेगळं रूप तयार केलं. आणि प्रत्येक गवळणीला काय वाटायचं की देव
ज्या नदीच्या किनाऱ्यावर भगवान श्रीकृष्णाचे बालपण गेले ती नदी म्हणजे यमुना होय. येथे यमुना नदीचे प्रतिरूप तयार केले असून या ठिकाणी यमुना घाटाची निर्मिती केली आहे. येथे येणाऱ्या भक्तांसाठी या घाटावर बसून भगवान श्रीकृष्णाचे नाम जप ही करता येते. याच घाटावर संध्याकाळी संध्या आरती केली जाते.
Eco Village Govardhan या ठिकाणी बघा आपण आहोत आणि आपण जर पाहिलं तर संपूर्णपणे या ठिकाणी नैसर्गिक अर्थात बांबूचं झाड जे आहे त्यापासून या कचरा कुंड्या बनवलेल्या आहेत आणि यामध्ये जो कचरा असेल तो आपण या ठिकाणी टाकावा आणि सुंदर अशा प्रकारची व्यवस्था आहे. चला,
हे असे ठिकाण ज्या ठिकाणी वसुदेवाने यशोदा मातेजवळ बालक श्रीकृष्णाला आणून ठेवले होते. यमुना नदीत असलेला कालिया सर्प, त्याचा त्रास कमी व्हावा या हेतूने श्रीकृष्णाने कालिया सर्पाबरोबर युद्ध करून त्यास तिथून दूर जायला भाग पाडले होते. श्री श्री राधा मदन मोहन मंदिरातील श्रीकृष्णाचे एकदा हे सुंदर सोज्वल रूप आपल्या मनात साठवून राधाकृष्ण कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. राधाकृष्ण नाम जप करण्यासाठी आपल्याला या मिनी वृंदावनात एकशे आठ मणी असलेली माळ उपलब्ध करून दिली जाते. योग्य किंमत देऊन ती आपणास खरेदी करता येईल. इंद्रदेवाच्या कोपामुळे ब्रजवासियांवर प्रचंड जोराचा पाऊस पाडला जात होता. अशा अतिपावसापासून ब्रजवासियांचे संरक्षण करण्यासाठी भगवान श्रीकृष्णाने आपल्या डाव्या हाताच्या एका करंगळीवर सात दिवस गोवर्धन पर्वत उचलून धरला होता. Vrindavan धामाप्रमाणे या ठिकाणी सुद्धा राधाकुंड आणि श्यामकुंडाची निर्मिती करण्यात आली आहे. येथे आपण बसून भगवान श्रीकृष्णाची आराधना करू शकता. मिनी वृंदावनातील हे श्री श्री राधा गोविंद देव मंदिर होय.
जय श्री कृष्ण, जय श्री कृष्ण.
राधे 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 राधे.
मिनी वृंदावनातील ही यज्ञशाळा आपल्याला समोर अगदी दिसते.
एडिट करून देईन बस मी.
या यज्ञशाळेत आत्ताच पूजा झाली असावी, कारण यज्ञातून धूर निघताना दिसत आहे. भगवान श्रीकृष्णाची नगरी Vrindavan धाम येथे जाण्याचे सर्वांचे स्वप्न असते, परंतु आपल्यापासून हे Vrindavan अधिक दूर असल्याने अशा वृंदावनाचे हुबेहूब दर्शन तुम्हा मला व्हावे या हेतूने वाडा अर्थात पालघर जिल्ह्यातील या ठिकाणी मिनी वृंदावनाची निर्मिती केलेली आहे. ही आहे गोवर्धन गोशाला. या गोशालेतील गायींना तारा, कीर्ती, लक्ष्मी अशा प्रकारची नावं दिली गेलेली आहेत. मित्रांनो, आपण येथे जायचे कसे? मुंबई येथून रेल्वेने पालघर स्टेशनला उतरून पालघरपासून बस पकडून हमरापूर फाट्यावर उतरावे व तेथून ऑटो रिक्षाने गलतारे हे गाव पर्यंत यावे. जर आपण आपल्या खाजगी वाहनाने जाणार असाल तर वाड्यावरून पंचवीस किलोमीटर मनोरा रोडने हमरापूर फाटाजवळून आत गलतारे या गावाच्या बाजूला असलेल्या मिनी वृंदावनपर्यंत आपल्याला जाता येईल.